आणि अतिशय चांगला लोकांचा प्रतिसाद आहे. प्रचंड मोठं विकासाचं एक नातं आम्ही लोकांच्या बरोबर निर्माण केल्याचा खरं तर प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर तिची प्रचिती लोकांनी दिली. अनेक गोष्टी बोलून दाखवल्या. अनेक सामान्य माणसं कधी ह्या प्रक्रियेत नव्हती ती आली. गटातटाचं राजकारण सोडून काहीतरी चांगलं घडावं हा विचार आज लोकांनी स्वतःच्या मनामध्ये रुजवला. म्हणजे अनेक सकारात्मक गोष्टी ह्या निवडणुकीत समोर आल्या.
महाराष्ट्रामध्ये आपण सहा सीटा उभ्या केलेल्या आहेत, कितपत यश अपेक्षित आहे?
मला तर वाटतंय सहाच्या सहा सीटा निवडून येतील. कुठलीही सीट काही अडचणीत आहे असं मला वाटत नाही. अतिशय एक वेगळी जनसुराज्याची भूमिका या अर्थानं ह्या संघटनेकडे बघितलं जाते आणि लोकांना एक चांगला पर्याय महाराष्ट्रात उभा करायची संधी मिळते. या दृष्टीनं सगळीकडेच फार मोठा ॲक्सेप्टन्स या विचाराला मिळताना बघायला मिळतो.
गेल्या आठवड्यापासून शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघामध्ये थोडंसं प्रसारमाध्यमातून असं वाटतंय की अटीतटीचं होईल, पण आपणाला काय वाटतंय?
आता मी त्याच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही, त्यामुळं तेवीस तारखेला कळेल प्रसारमाध्यमं योग्य होती का जनतेच्या भावना योग्य होत्या.
आत्ताच आमच्याशी जनसुराज्य पक्षाचे सर्वेसर्वा विनय कोरे यांच्याशी खास बातचीत केली. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आपल्या पाच ज्या सीटा उभ्या आहेत त्या घवघवीत यश प्राप्त करतील. शाहूवाडी आणि पन्हाळा मतदारसंघामध्ये कोणतीही अटीतटीची लढत नसून ती एकमार्गी होईल असंही त्यांनी आमच्याशी यावेळी बोलताना सांगितलं. शाहूवाडी पन्हाळी विधानसभा मतदारसंघासाठी बी पी एनसाठी रमेश डोंगरे.